नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाची निवडणूक 29 जून रोजी होणार आहे. अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यामध्ये वरप सेवा सोसायटी मतदारसंघातून भाऊ गोंधळे यांनी संचालक पदाकरता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच रुंदे फळेगाव सेवा सोसायटी मतदारमधून राजाराम चौधरी यांनी
संचालक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच मानवली ग्रामपंचायत मतदारसंघातून संजय शेलार यांनी अर्ज दाखल केला आहे. दुसऱ्या दिवशी अर्ज दाखल करण्यात आले आहेत असे निवडणूक अधिकारी विशाल जाधवर यांनी सांगितले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.